गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे घरी.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, परतवाडा.
दिल्ली येथे हरियाणा व पंजाब येथील शेतकऱ्यांचे आंदोलन सुरू असून भाजपाच्या केंद्र शासनाने कृषी विधेयक मंजूर करत शेतकऱ्यांवर अन्याय केला असल्याच्या भूमिकेतून सुरू असलेल्या या आंदोलनाला अचलपूर तालुक्यातून प्रचंड प्रतिसाद आठ डिसेंबर रोजी मिळाला. शहरातील सलून व्यावसायिकापासून तर सराफा व्यावसायिकापर्यंत सर्व प्रतिष्ठाने स्वयंपूर्तीने बंद ठेवण्यात आले होते. अचलपूर कृषी उत्पन्न बाजार समितीनेही बंद ठेवत संपूर्ण दिवस कुठलीच बाजाराच्या आवारात आवक घेतली नाही. जयस्तंभ चौक येथे बंडू साने यांच्या नेतृत्वात सकाळपासूनच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहिण्याची मोहीम सुरू होती. भजन कीर्तन करीत शासनाच्या या धोरणाचा शेतकऱ्यांकडून निषेध नोंदवण्यात आला. तर काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, रयत संघटनाच्या पदाधिकारी पदाधिकाऱ्यांनी या आंदोलनात सहभागी झाले. काँग्रेस, राष्ट्रवादी, युवक काँग्रेसचे पदाधिकारीही या आंदोलनात सहभागी होते. शेतकऱ्यांनी या कृषी धोरणाचा निषेध केला आणि शेतकऱ्याच्या हितार्थ निर्णय घ्या अशी मागणी या आंदोलनातून करण्यात आली. अचलपूर तालुक्यातील पथरोड, त्याचप्रमाणे अंजनगाव, दर्यापूर, चांदूर बाजार येथेही आंदोलन उभं करून शेतकऱ्यांनी दिल्ली येथील शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला. सानू खान, जयेंद्र गाडगे, कासिम मिर्झा, गौरव टोडे. ADHYAYAN SAMACHAR लाईव्ह, परतवाडा, चांदूर बाजार, अंजनगाव सुर्जी व दर्यापूर.
केंद्र सरकारने शेतकरी विरोधी जे तिन्ही कायदे केले ते मागं घेण्याकरता किसान सभेनं जे देशव्यापी आज बंदचं आवाहन केलं, त्याला राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वोच्च नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांनी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे संपूर्ण भारतामध्ये जाहीर पाठिंबा दिला. या तिन्ही विधेयकाच्या निषेधार्थ जे शेतकरी बांधव दिल्लीला वेशीवर जे गेल्या अकरा दिवसापासून आंदोलन करीत आहेत, त्याला केंद्र सरकारने अजूनपर्यंत झुलवत ठेवलं आहे. त्याचा निषेध म्हणून आम्ही आज आमचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार यांनी जो पाठिंबा दिला त्याला पाठिंबा देण्याकरता हिंसकपणे इथं उपस्थित राहिलो.
जे कायदे केंद्र सरकारने लागू केले आहेत, ज्यावेळेस पूर्ण देश देशात महामारीचं संकट असताना कोण कोणतीही चर्चा न करता शेतकरी विरोधी तीन कायदे आपल्या केंद्र सरकारने आणले आणि ते भारतात लागू केले. ज्या ज्या शेतक शेतकऱ्यांची मागणी सुरुवातीपासून एम एस पी बद्दल होती, एम एस पी केंद्र सरकारने दीडपट हमीभाव देण्याची घोषणा दीडपट हमीभाव देण्याचं आश्वासन दिलं होतं. हे न करता शेतकरी विरोधी तीन कायदे आणण्यात आले. यात एपीएमसी जे आहे, या ज्या शेतकरी विरोधी कायदे त्या एपीएमसी बंदीचा कायदा आहे. त्याच्यानंतर जो ज्या जो स्टॉकिस्ट असतो मार्केटमध्ये, जो व्यापारी आधी माल खरेदी करायचा त्याला बंधन असायचं, ते बंधन यांनी काढून घेतलेलं आहे. तो व्यापारी आता किती काही माल स्टॉकिस्ट करू शकतो आणि तो माल त्याच्या मनमर्जीने स्टॉकिस्ट करून किती कोणत्याही भावात विकू शकतो. आणि त्यानंतर तिसरा कायदा यांच्यातला असा आहे की कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग, या, या सरकारने कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्याकडे भर दिला आहे आणि धनदांडग्या लोकांना कसा फायदा होईल, अदानी अंबानींना या कसा कसा मोठा फायदा होईल यासाठी यांनी कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगचा हा तिसरा कायदा आणलेला आहे. कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग मध्ये असं राहील की शेतकऱ्यांना एक कोणता तरी एक उत्पादन उत्पादन पिकवायला सांगितलं जाईल आणि तो तेच उत्पादन तेच उत्पादन खरेदी केल्या जाईल. यात शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान आहे. शेतकऱ्यां ज्या ज्या कायद्याला शेतकऱ्यांचा विरोध असताना केंद्र सरकार एवढा हट्टीपणाने हा कायदा लागू करतो, हा नेमका नेमका कोणासाठी? हा शेतकऱ्यांसाठी की अदानी अंबानींसाठी?
बहुजन समाज पार्टीतर्फे आज हा बंद ठेवला आहे आणि आदिवासी विकास संस्था यांच्यामार्फत कास्तकारावर जो अन्याय होऊन राहिला त्या अन्यायाच्या विरोधात आम्ही कास्तकारांचं समर्थन करत आहोत आणि मोदीचा निषेध करत आहोत.
मैं ललिता बेठेकर. देश भर में जो किसानों को बचाने के लिए आंदोलन चल रहा है, उस आंदोलन को हम समर्थन करते हैं और देश के हित में ही कायदा होना चाहिए. और जो कायदा अभी मंजूर किया है, जो कायदा मंत्रिमंडल ने लागू किया है, उस कायदे के खिलाफ है हम. और शेतकरियों को, किसानों को उनके फायदे में होना चाहिए, ऐसे कायदा लागू करें. और जो कायदा अभी उन्होंने मंजूर किया था, उस कायदे के हम खिलाफ हैं.
हे थोडेसे समानतेवर आणले की नाही, सर्व लोक समान आहेत, सर्वांना वाटा समान मिळावा पाहिजे. हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत संविधान होतं. पण हे संविधान मोडायचं कसं, याचे याचे चाणाक्षपणे हे डावपेच राहिले. राहिला प्रश्न एपीएमसीचा. अरे मान्य आहे ना.
माध्यमातून, चर्चेच्या माध्यमातून बऱ्याचशा गोष्टी ऐकल्या असतील. आणि पंजाब आणि हरियाणाचा शेतकरी आज दहा दिवसापासून त्या ठिकाणी दिल्लीच्या सीमेवर आहे. आपले प्रधानमंत्री सेलिब्रिटींना भेटतात, मोठमोठ्या उद्योगपतींना भेटतात, परदेशी पाहुण्यांकरता वेळ देतात, परंतु या देशाचा जो अन्न शकत नाही, हे अत्यंत घातक आणि आपल्या येणाऱ्या भविष्याकरता चांगलं लक्षण नाही. आणि म्हणून ज्या प्रधानमंत्र्याला या देशातल्या लोकांनी अत्यंत विश्वास टाकून प्रचंड बहुमताने मागच्याही वेळच्या पेक्षा जास्त बहुमतांनी निवडून दिलं. ते प्रधानमंत्री ज्यांच्या भरोशावर निवडून आले, ते या देशातल्या कष्टकरी, कामकरी, शेतकरी लोकांकरता जर पाच मिनिटाचा वेळ देऊ शकत नसेल, तर ही व्यक्ती खरोखर तुमच्या आमच्या कल्याणाचा आणि हिताचा विचार करते काय, याचा सुद्धा मित्रांनो आपण विचार करणं अत्यंत गरजेचं आहे.